आठवडा संपत आला म्हटलं की भाज्या सगळ्या संपतात. माझ्याकडे देखील आज कुठलीच भाजी शिल्लक नव्हती, म्हणून म्हटलं मस्त चमचमीत तर खायचं आहे, पण मग भाजी नाही आहे, काय बनवायचं. इथे मी बेसनपासून मस्त चमचमीत भाजी बनवते. चार छोटे चमचे बेसन घेतले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये सुरुवातीला मी दोन चमचे दही घालते आणि हे मिक्सरला फिरवून घेते. थोडंसं मिक्सरला फिरवल्यानंतर मग यामध्ये अजून दही घालायचं आहे, किंवा दही नसेल घालायचं तर पाणी थोडंसं तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा ताक वापरू शकता. दोन चमचे परत मी यामध्ये दही आणि थोडंसं पाणी घालून छान मस्त क्रीमी असं मिश्रण बनवून घेतलं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. आता हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे मी एक पॅन गरम व्हायला ठेवला आहे, त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालते मस्त चमचमीत भाजी बनवण्यासाठी. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे घालायची आहेत. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये दोन एकदम बारीक कट केलेले कांदे घालायचे आहेत. कांदा यामध्ये मी भरपूर वापरतीये. कांदा आता हाय हीटवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त लालसर करत नाही आहे मी, थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण छान सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी कुठलेही वाटण घालणार नाही आहे. हे परतून झाल्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, दोन छोटे चमचे मी इथे कांदा लसूण मसाला वापरते. कांदा लसूण मसाला तुमचा कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्ही इथे वापरू शकता. याला छान तेल सुटेपर्यंत मी हे परतून घेतलं आहे. यामध्ये आता मी परत एक छोटा चमचा बेसन घातलं आहे. बेसन सगळं यामध्ये मी मिक्स करून घेते आहे. या मसाल्यांना आता मस्त असं तेल सुटलं आहे. यामध्ये मी पाणी घालते. थंडच पाणी मी इथे वापरलं आहे, गरम पाणी घातलं तरी चालेल. दीड ग्लास पाणी मी इथे वापरलं आहे, जास्त पातळ बनवायचं नाही आहे. आता याची गॅसची हीट मी मोठी ठेवली आहे, याला उकळी येईपर्यंत. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे उकळल्यानंतर यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. आता याची गॅसची हीट मी कमी करते. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे सुरुवातीला जे आपण बेसनचं मिश्रण बनवून घेतलं आहे या पद्धतीचं आहे ते. यामध्ये गुठळ्या अजिबात नाही आहे, इथे आपण पाहू शकताय. आता चमच्यानी हे मिश्रण या रश्श्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. फक्त एक एक चमचा मिश्रण एका वेळेला सोडायचं आहे आणि थोडीशी स्पेस ठेवून सगळ्या पॅनमध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. थोडं थोडं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ओतून घ्यायचं आहे. यासाठीच मी हा पसरटा पॅन इथे वापरलेला आहे, म्हणजे पसरून आपल्याला ते घालता येईल.
एकाच ठिकाणी खूप जास्त घालायचं नाही किंवा मोठ्या साईजमध्ये घालायचं नाही, खूप जास्त मिश्रण ओतायचं नाही, छोट्या छोट्या साईजमध्ये हे बनवून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी घालून घेतलं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि लो हीटवरती न हलवता हे आपल्याला असंच शिजवून द्यायचं आहे. हे शिजतंय तोपर्यंत याच्यासोबत मी मस्त थंडगार असा रायता बनवतीये काकडीचा. त्यासाठी इथे मी दही घेतलंय, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मी घुसळून घेतेय, कारण रायत्यासाठी खूप जास्त घट्ट दही नाही तर थोडंसं पाणी घालावं लागतं. अगदी थोडंसं पाणी घालून हे छान क्रीमी असं मी हे बनवून घेतेय. काकडीचा रायता बनवतेय, त्यासाठी काकडीची साल काढून मस्त बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला कुठला रायता जास्ती आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काकडी छान बारीक कट करून घेतल्यानंतर ही आपल्याला या दह्यामध्ये घालून घ्यायची आहे. काळं मीठ घालायचं आहे थोडंसं, मस्त चव लागते काळ्या मिठाने. आणि चाट मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. हे सगळं मी मिक्स करून घेते आहे. चाट मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे वरून मी मीठ घालत नाही आहे, लागलं तर तुम्ही घालू शकता. मस्त क्रीमी असा हा काकडीचा रायता तयार आहे. दहा मिनिटे झाली आहेत, मस्त चमचमीत अशी ही आपली भाजी देखील तयार झाली आहे. दहा मिनिटापेक्षा याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. यामध्ये मी बारीक कट केलेली मस्त अशी कोथिंबीर घातली आहे. आता हे खूप जास्त आपल्याला मिक्स करायचं नाही आहे, एकदाच थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी तुम्हाला एक दाखवते तोडून. हे एकदम छान दहा मिनिटामध्ये मऊसूत असं शिजतं. मस्त चमचमीत अशी ही भाजी बनते. बेसनची वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही भाजी याआधी बनवली असेल, पण या पद्धतीने कधी बनवली आहेत का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. घरात कुठलीही भाजी नसतानाच काय, भाजी असेल तरी देखील तुम्ही ही चमचमीत भाजी नेहमी बनवाल. वेगळ्या पद्धतीने केलेली besan bhaji, त्याच्यासोबत मस्त थंडगार असा रायता, गरमागरम चपाती, असा हा आजचा माझा बेत तयार आहे. तुमच्याकडे आज काय बेत होता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची ही थाळी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.